बघा, इतके वाजून गेले तरी याचा पत्ता नाही. आणि मला तर सांगून गेला की याच ठिकाणी भेटणार म्हणून. हे हल्लीचे मुलं ना असेच असतात, सगळे मूड ऑफ करून टाकला. कधीच याचं वेळेवर येणारच नाही हा. मला किती वेळ वाट पाहायची याची? बाराचा तर टायमिंग होऊन गेला आहे. दादा माझी घरी वाट पाहत असेल, काय करू?
कोण? अगं कोण आहे? ओळख ना.
अरे पण मी ओळखलं नाही तुला.
अगं काय?
हे सांग ना, कोण आहेस तू?
अगं ओळख ना, कोण आहे मी?
अरे तर डोळे हात तर काढ. अरे तू
मग
हे अभि, अरे मी तुझी कितीदा वाट बघितली. आता बघ, आता तू थोडा वेळ आला नसतास ना मी घरी निघून गेली असती. ही कुठे वेळ आहे का येण्याची? मला किती वाजता टायमिंग सांगितलं तू?
अगं किती घड्याळ किती वाजले बघ बघ.
अरे बघ ना, बारा वाजून गेले.
अगं बघ ना किती वाजले. हा, फक्त पाच मिनिट मला उशीर झाला.
पाच मिनिट.
मग
अरे एक तास झाला मी इथे वाट बघते तुझी.
अगं काय वेड्यासारखं बोलतेस ग? अगं पाच मिनिटं तर फक्त उशीर झालाय का मला?
मी वेडी आहे?
अगं
हे बघ, तुझ्या प्रेमात वेडी झाली आहे म्हणून मी एक तासापासून तुझी सारखी वाट बघते इथे.
अगं मी सुद्धा तुझ्या प्रेमात एवढा वेळा झालोय, काय सांगू.
ए ए अभि, खरं सांगू तुला, मी तुझ्याशिवाय ना एक क्षणभर सुद्धा राहावंसं वाटत नाही रे. ए ए अभि, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत रे खरंच. आणि बघ ना, मी सारखी तुझी एक तास झाला वाट बघतोय.
आणि किरण
लाखात दिसते हा माझा सोना, नाही जगत तुझ्या विना. लाखात दिसते हा माझा सोना, नाही जगत तुझ्या विना. लाखात दिसते हा माझा सोना, नाही जगत तुझ्या विना. लाखात दिसते हा माझा सोना, नाही जगत तुझ्या विना.
हे वेडी झाली मी रे बावरी, नको असावन काळी. ही वेडी झाली मी रे बावरी, नको असा मन वावरी. हसली मनवी ह्या माझा सोना, नाही जगत तुझ्या विना. लाखात दिसते ह्या माझा सोना, नाही जगत तुझ्या विना. बारा वर्षाची माझी आली रे जानी, आली रे जानी. बारा वर्षाची माझी आली रे जानी रे आली रे जानी. तुझ्या तोंडाला रे सुटला रे पाणी, सुटला रे पाणी. भरून नगरी ही कशी भुलली, भरून नगरी ही कशी भुलली, तो इंद्र तुझ्या तुझ्या विना. लाखात दिसते हा माझा सोना, नाही जगत तुझ्या विना.
अगं तू जशी माझ्याशिवाय जगू शकत नाही ना, तसा मी सुद्धा तुझ्याशिवाय नाही जगू शकत ग. अगं मी तुझी वाट तासन तास मी तुझी वाट बघत बसतोय ग. अगं तो चातक तो चातक जसा पावसाची वाट बघतोय ना, त्याचप्रमाणे मी तुझा तुझी वाट बघत असतोय किरण. अगं तू एक क्षण जरी माझ्या डोळ्याला दिसली नाहीस ना, तर माझं मन कसं अगदी कासावीस होऊन जातंय, माझ्या मनाची चलबिचल होत आहे. म्हणूनच किरण एवढं प्रेम मी करतोय तुझ्यावर. पण किरण मी काय म्हणतोय, अगं कदाचित तू मला सोडून तर जाणार.
अरे काय बोलतोयस तू? अरे मी सांगितलं ना तुला, मी सुद्धा जीवापाड प्रेम करते तुझ्यावर.
अगं तेच म्हणतोय मी. अगं मी प्रेम केलंय, कसं प्रेम केलं सांगू? अगं प्रेम केलं भिल्लासारखं, बाणावरती खेचलेलं, अगं मातीमध्ये उगवून सुद्धा आभाळापर्यंत पोहोचलेलं, एवढं प्रेम करतो.
आणि म्हणूनच माझं पण तुझ्यावर मनापासून प्रेम आहे आणि तुझ्यावर विश्वास देखील आहे.
होय. आणि ही आपली जोडी अशीच निरंतर अशीच आपली साथ राहायला हवी, हीच या परमेश्वराकडे मागणी आहे.
हम्म. मी सुद्धा रोज प्रार्थना करते रे.
होय. आणि जर का काही झालंच आणि तुझी माझी जर जोडी का तुटलीच तर मी नाही जगू शकत ग तुझ्या विना. खरंच अगं नाही जगू शकत मी तुझ्या विना. जसा पाण्यातला मासा पाण्याविना तडपडतोय ना, तसा मी तुझ्यासाठी तडपडतोय ग, तुझ्यासाठी.
अरे पण तू असा नकारात्मक विचार का करतोयस? मी सांगितलं ना तुला, मी सुद्धा तुझ्यावर मनापासून प्रेम करते आहे. आणि हे बघ, माझ्या जीवनात दुसरं कुणीही येणार नाहीये. मी खरं सांगते तुला.
अगं मला तेच म्हणायचं आहे किरण, फक्त तुझा आणि माझा हा एकामेकाचा विश्वास असाच जन्मभर टिकून राव हीच परमेश्वराकडे सदिच्छा आहे. मी काय म्हणतो किरण, आता आपण असंच बोलत बसायचं की आपण एन्जॉय करायचं किरण?
हा,
<laughs> एन्जॉय.
अरे तू जसं म्हणशील ना अगदी तसं कर.
ए, कोण आहे बे तू? हरामखोर! कोण आहेस तू माझ्या घरात आला नाही?
दादा, तू मला ओळखला नाहीस?
कोण तू?
दादा, मी तुझ्या आत्याचा मुलगा अविनाश. मला नाही ओळखलं? मला नाही ओळखलं?
कोणती आत्या आणि कुणाची आत्या? ज्यावेळी माझे आई वडील सोडून गेले त्यावेळी कोणी माझे नव्हते ना, आज मला तू माझ्या आत्याचा मुलगा म्हणून सांगतोस? हरामखोर, निघ माझ्या ना घराबाहेर.
अरे दादा, तुझा काहीतरी गैरसमज होतोय दादा. हे बघ, तू म्हणतोस ना की ज्यावेळी माझे वडील मला सोडून गेले त्यावेळेस कुठं होती ती हत्या? अरे होय, तुझंही बरोबर आहे, पण काय करणार, आमची परिस्थिती त्यावेळेस त्याची बिकट होती ना. अरे आम्हाला खायला अन्न नव्हतं त्यावेळेस.
अरे एक रुपया सुद्धा आमच्या पाठीमागे खर्चायला उरला नव्हता रे, तर आम्ही कसे येणार सांग ना, कसे येणार? म्हणून नाही येऊ शकलो, आमच्या मामाच्या अंत्यविधीसाठी आम्ही नाही येऊ शकलो. पण दादा खरंच मी तुझ्या आत्याचा मुलगा आहे हे विसरू नकोस. किरण अगं सांग ना, सांग ना दादाला.
ए दादा, तू त्याच्यावर ओरडू नकोस.
किरण ताई, तू एक शब्द सुद्धा बोलू नको. तुझे हे नीच धंदे तुला शब्द आहे का?
अरे पण मी असं काय केलं
तू चुप बस ताई. ए हरामखोर, तू या घराबाहेर निघ म्हणतो ना.
दादा? तू त्याला शिवाय देऊ नकोस.
अरे दादा असं भडकायला काय झालं? मी सांगितलं ना की मी तुझा मेहुणा आहे म्हणून.
कोण मेवणा? कुणाचा मेवणा? आज कुठून माझा मेवणा आला?
आणि हे बघ, आणि हे बघ दादा, तुझा काहीतरी गैरसमज होत आहे, कारण किरण आणि मी एकाच कॉलेजमध्ये शिकतोय आणि मी नोट्सबुक घ्यायला मी इथे आलो होतो. अचानक त्या डोळ्यामध्ये कचरा गेला आणि तो कचरा मी काढून देत होतोय. तुझा काहीतरी गैरसमज होतोय दादा, गैरसमज होतोय.
तू मला काही सांगू नका म्हणतो ना. चल चल जा इथून.
तू त्याला विनाकारण कशाला शिवाय देतोय?
थांब ताई, ताई थांब म्हणतो ना आम्ही तुला.
दादा, तू समजतोय तसं काही नाहीये. हे बघ, अरे त्याला सांगितलं ना तो माझ्याकडे नोटबुक मागायला आलाय म्हणून, आणि ते अगदी खरं सांगतोय. आणि तू त्याला विनाकारण शिव्या देतोय, हे तुझं बरोबर नाही दादा.
किरण ताई, तू बाजूला हाव म्हणतो ना, बाजूला हाव तू. बे हरामखोर, तुला निघ म्हणतो ना घराबाहेर, नाही तर फटके मारून घराबाहेर काढून जाईल.
ठीक आहे दादा, तुझी इच्छा जर असेल ना तर ठीक आहे, जातोय मी. पण एक मात्र लक्षात ठेव दादा, कारण मी तुझ्या आत्याचा मुलगा आहे, मेहुणा आहे, हे मात्र तू विसरू नकोस. म्हणजे दादा
निघ म्हणतो ना, पुन्हा या घरात दिसायचं नाही. काय ग ताई, तू हे काय करून राहिली का? तू काय करून राहिली ताई तू हे?
मी काय केलं दादा सांग ना, काय केलं? आणि तुझ्या समोरच इथं होतो ना आम्ही दोघी, आणि एका कॉलेजमध्ये आम्ही शिकत आहोत, आणि एका कॉलेजमध्ये शिकत असताना एकमेकांना काम पडत नाही का? आणि त्याच्यासाठीच तो इथे आला होता.
नाही ताई, तू खोटं बोलत आहे, पूर्णपणे खोटं बोलत आहे.
खरंच सांगते.
ताई, तू एवढं माझ्यासोबत खोटं काय बोलतोयस?
दादा, मी खरं सांगते तुला, मी खोटं नाही सांगत आहे.
ताई, मी तुझे किती स्वप्न बघितलं, तुला शिकवून मोठ मोठी अधिकारी बनशील असं मी स्वप्न बघितलं ताई. आणि तू हे काय नीट धंदे करून राहिली ताई? हे प्रेमाचे नाटक घरामध्ये ताई, हे काय करून राहिली ताई तू? मला असं वाटलं माझी ताई खूप शिकेल, खूप शिकेल आणि खूप मोठी होईल आणि माझं नाव रोशन करेल. आणि या विषय याबद्दल तू माझे नाव मोठं करशील का ताई? ज्यावेळी आपले आई वडील सोडून गेले त्यावेळी आपण दोघे बहीण भाऊ लहान होतो, त्यावेळी आपल्या मदतीला कोणी धावून आलेला नाही ताई. तो फक्त धावून आलेला म्हणजे माधव मामाजी. फक्त एकच माझ्या बाबाचा मित्र म्हणजे माधव मामाजी धावून आलेले. आणि तो म्हणजे
नको ताई हे वाईट चाळे, ताई सोडून द्यावे गसारे. नको ताई हे वाईट चाळे, ताई सोडून द्यावे गसारे.
वाईट चाळे सोडून द्यावे ताई सारे. नको ताई वाईट चाळे सोडून द्यावे ताई सारे.
ए नको ताई ग वाईट चाळे, ताई सोडून द्यावे गसारे. नको ताई हे वाईट चाळे, ताई सोडून द्यावे गसारे.
नको ताई वाईट चाळे सोडून द्यावे ताई सारे. नको ताई वाईट चाळे सोडून द्यावे ताई सारे.
ए तू आहेस माझी बहीण, तू आहेस माझी बहीण.
तो आहे समाजे बहीण, तो आहे समाजी बहीण,
हे तू आहेस माझी बहीण, तू आहेस माझी बहीण.
तो आहे समाजे बहीण, तो आहे समाजी बहीण,
ए तू आहेस माझी बहीण, ताई सांगितो तुला समजवून. तू आहेस माझी बहीण, ताई सांगितो तुला समजवून.
तो आहे समाजी बहीण, तुला सांगितो मी समजावून. तू आहेस माझी बहीण, तुला सांगितो मी समजावून.
ताई, तू असे वाईट धंदे केलीस तर हा समाजात माझी काय इज्जत राहील ग? माझ्या नशिबाला डाग लागेल ग ताई, तू जर अशी चाळे केलीस तर प्रेमाचे. ताई, हे चाळे सोडून दे चाळे.
दादा, दादा तू हे बोलतोयस ना, मी मी तसं काहीच करणार नाही रे दादा. हे दादा, तुला तुला मी खरंच सांगते रे, बघ ना, माझं माझं प्रेम आहे त्या अविनाशवर. पण दादा तू समजतो तसं आम्ही वाईट कृत्य काही केलेलं नाही रे दादा. आणि हे बघ, आमचं प्रेम अगदी पवित्र आहे आणि आणि आम्ही आम्ही दोघेही एकमेकांशी लग्न करणार आहोत.
ताई, काय बोलतेस ताई तू? विचार कर मनामध्ये ताई. माझ्या आशा आकांक्षा पूर्ण डुबवशील का ग ताई? जे मी जे स्वप्न बघितलं ते माझे पूर्ण स्वप्न ताई राख रांगोळी होईल ताई. विचार कर ताई, काहीतरी विचार कर ताई. तो मुलगा चांगल्या रीतीचा नाही ग ताई. नाही ताई,
दादा मला विश्वास आहे अविनाश खूप चांगला आहे.
नाही ताई, नाही, मुळीच नाही. तो दिसतोय तसा नाही, तो साधारण माणूस नाही आहे ताई. कारण तो एक खतरनाक माणूस आहे. तो गुंडगिरीमध्ये सक्त असा गुंड आहे ताई, गुंड.
तुझा काहीतरी गैरसमज होतो आहे.
नाही ताई, माझा काही गैरसमज होत नाही ताई. तू जर एका भिकाऱ्यासोबत लग्न केली असती तरी मला मान्य होत ताई हे, पण तू त्या नालायकासोबत प्रेमाचे चाळे करतोस हे मला पटणार नाही ताई, कधीच मुळीच पटणार नाही ताई. हे बघ, जे मी तुला सांगेन ते तुला ऐकावंच लागेल.
दादा दादा प्लीज तू असं म्हणू नकोस. दादा, मी तुला कसं समजावून सांगू रे? तू तू
कशी सांगू दादा तुला विना कारण बोलता मला. कशी सांगू दादा तुला विना कारण बोलता मला.
कशी सांगू दादा तुला विनाकारण बोलिता मला. कशी सांगू दादा तुला विनाकारण बोलता मला.
हे कशी सांगू दादा तुला विना कारण बोलता मला. कशी सांगू दादा तुला विना कारण बोलता मला.
हे कशी सांगू दादा तुला विनाकारण बोलता मला. कशी सांगू दादा तुला विनाकारण बोलता मला.
दोघे आहो बहीण भाऊ,
दोघे आयो बहीण भाऊ,
हे दोघे आहो बहीण भाऊ,
दोघे आयो दोघे भाऊ,
हे दोघे मिळून गुणगान गाऊ.
दोघे मिळून गाओ,
हे दोघे मिळून गुणगान गाऊ.
दोघे मिळून गाओ.
हे कशी सांगू दादा तुला विना कारण बोलता मला. कशी सांगू दादा तुला विना कारण बोलता मला.
हे कशी सांगू दादा तुला विनाकारण बोलता मला. कशी सांगू दादा तुला विनाकारण बोलता मला.
हे आई ग आई ग आई ग आई ग,
हे आई ग आई ग आई ग आई ग,
हे आई ग आई ग आई ग आई ग.
हे आई ग आई ग आई ग आई ग.
हे कशी सांगू दादा तुला विना कारण बोलता मला. कशी सांगू दादा तुला विना कारण बोलता मला.
हे कशी सांगू दादा तुला विनाकारण बोलता मला. कशी सांगू दादा तुला, विनाकारण बोलता मला.
दादा, असं असं गैरसमज करून घेऊ नकोस रे दादा.
बदल म्हणतात.
कशी सांगू मी दादा मी तुला,
कशी सांगू रे दादा मी तुला,
हे कशी सांगू मी दादा मी तुला,
कशी सांगू रे दादा मी तुला,
हे विनाकारण हे बोलता मला, हे विनाकारण हे बोलता मला,
विनाकारण बोलता मला, विनाकारण बोलता मला,
विनाकारण हे बोलता मला, हे विनाकारण हे बोलता मला,
विनाकारण बोलता मला, विनाकारण बोलता मला.
हे नाही पायली हे डोळ्याने माता,
हे नाही पाहिले डोळ्याने आहे,
हे नाही पायली डोळ्याने माता,
हे नाही पाहिले डोळ्याने माता,
हे नको विसरू भाऊ तू आता, हे नको विसरू भाऊ तू आता.
हे नको विसरू भाऊ तुम्हाला, नको विसरू भाऊ तुम्हाला.
हे मनातला पूर्ण विचार काढून टाकता तू आपल्या.
दादा, तुझा काहीतरी गैरसमज झालाय हो दादा. अरे अविनाश आहे, चांगला मुलगा आहे रे.
हॅलो, हा जो आताच्या वन्स मोर याने पैसे दे अविनाश कुडमेते यांच्याकडून शंभर रुपये मिळाले, धन्यवाद.
दादा, अरे अविनाश हा चांगला मुलगा आहे, त्याच्या त्याच्याबद्दल तुझ्या मनात काहीतरी गैरसमज होतो आहे.
नाही ताई, माझा गैरसमज होत नाही ताई, मी सत्य तेच सांगतो ताई तुला. विचार कर ताई, ताई विचार कर आपल्या मनामध्ये. आपण लहानाचे मोठे झालो दोघं बहीण भाऊ. विचार कर ताई, काही नाही काहीतरी विचार कर मनामध्ये. ताई, या भावाची तुला जर कदर असेल तर माझं ऐक ताई, ऐक. मी जसं म्हणतो तसंच करावं लागेल ताई. ताई, ज्या मुलाशी मी म्हणतो त्याच मुलाशी लग्न करावे लागेल. जर ताई हे बघ, हे सॉरी ताई बघ माझ्याकडे, मी म्हणतो त्याच मुलाकडे सोबत लग्न करावे लागेल तुला. जर तुला जर मान्य नसेल तर तुला जर त्या हरामखोर हवीशी लग्न करायचं असेल तर या भावाचं मुख तू कधीच बघणार नाही.
हे दादा, अरे त्या माझ्या प्रियकरापेक्षा तू मला माझा दादा महत्वाचा आहेस रे. हे दादा, अरे तू तू जसं म्हणशील ना दादा, तसंच तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी तसंच वागेन रे. आणि बघ ना, मी मी आजपासून त्या माझ्या माझ्या प्रेमाचा त्याग करते रे दादा, कारण कारण तू मला हवायस दादा, तू मला हवायस.
ताई, जे तू बोलताय ते खरं आहे, पण मला तू वचन दे ताई, वचन दे. मी जे ज्या मुलासोबत लग्न करायला तुला तयार करतो त्या मुलासाठी मान्य असेल तर तू मला वचन दे ताई.
ठीक आहे दादा, मी मी वचन देते तुला. आणि हे बघ, तू जसं म्हणशील ना आणि ज्या मुलासोबत मला लग्न करायला सांगशील ना त्या त्या मुलासोबत मी हसत हसत लग्न करेन रे. तू सांग दादा.
हे काय ताई, आज माझी ताई माझ्या नजरेतून जाईल असं वाटलं होतं, पण आज मला तू वचन देऊन ताई माझ्या जीवनाचा खूप मोठा उद्धार केली ग ताई, खूप मोठा उद्धार केलीस ताई. जेव्हा आई वडील आपल्याला सोडून गेले त्यावेळी आम्ही दोघेही बहीण भाऊ लहान लहान होतो ताई. आज जर तू काही जर कृत्य केली असती तर हा भावाची इज्जत हा गावामध्ये कधीच राहिली नसती ताई. चाल ताई, जाऊन चल ताई घरी.